नमस्कार मंडळी, मी मीरा, mirarecipe मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मंडळी, वर्षभर टिकणारा रंग, चव, तिखटपणा असलेला काळा मसाला आज आपण बनवणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीत मी मसाला बनवत आहे. चला कसा बनवायचा ते बघू. मंडळी, आपण घेतलेल्या आहे 4 प्रकारच्या मिरच्या. पहिली आहे काश्मीरी मिरची. काश्मीरी मिरची आपण घेतलेली आहे कलरसाठी. दुसरी आहे बेडगी मिरची, ती घेतलेली आहे आपण चवीसाठी आणि कलरसाठी. काश्मीरी मिरची आणि बेडगी मिरची दोन्ही मिरच्या जवळपास दिसायला सारख्याच आहेत, फक्त काश्मीरी मिरच्यापाशी थोडी पातळ असते. आता आपण घेतलेली आहे तिखटपणासाठी लवंगी मिरची. लवंगी मिरचीमध्ये खूप सारे प्रकार आहेत. ही आमच्या गावाकडची लवंगी मिरची आहे. त्याचबरोबर आपण घेतलेली आहे शंकेश्वरी मिरची. ही मिरची ना कलरसाठी आणि तिखटपणासाठी दोन्हीसाठीही वापरली जाते. अशा प्रकारे आपण 4 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत मसाला बनवण्यासाठी. चला काही खडे मसाले घेतलेले आहेत. 300 ग्रॅम धने, 300 ग्रॅम सुक्या खोबऱ्याचा खीस आहे. आणि आता आपण काही खडे मसाले बघूया. 20 ग्रॅम दालचिनी, 20 ग्रॅम सुंठ, 3 हळकुंड. आपण 2 किलोचा मसाला बनवत आहोत म्हणून आपण सर्व मसाले 20-20 ग्रॅम घेतलेले आहेत. बडीशेप, शाही जिरे, साधे जिरे, मसाला इलायची, साधी इलायची, दगडफूल, लवंगा, काळे मिरे, त्रिफळा, जावित्री, रामपत्री आणि नागकेशर, तमालपत्र आणि 1 किलो कांदा आपण उभ्या आकारात चिरून उन्हामध्ये सुकवून घेतलेला आहे. खसखस घेतलेली आहे आपण 40 ग्रॅम. खसखस घेताना आपण थोडी जास्त घेऊ, याने आपला मसाला खमंग होतो. अशा प्रकारे ना आपण हे सर्व खडे मसाले आणि कांदा, धने, सुकं खोबरं घेतलेलं आहे. चला आता आपण हे सर्व मसाले खमंग भाजून घेऊया. मसाले भाजून घेण्यासाठी चांगली जाड कढई घेतलेली आहे. सुरुवातीला ना कढई हलकीशी गरम झाली की लगेच आपण सुक्या खोबऱ्याचा खीस स्लो गॅसवर एकसारखं छान मिक्स करत खमंग भाजून घेऊ. सुक्या खोबऱ्याचा खीस जर चांगला भाजला तर मसाला आपला वर्षभर चांगला टिकतो. हे बघा, या पद्धतीने सुक्या खोबऱ्याचा खीस एकसारखं छान मिक्स करत मी खमंग भाजून घेतलेला आहे. हे बघा, मस्तच. आता आपण याच्यामध्ये हलके हलके पदार्थ आधी भाजून घेऊया. आधी आपण खसखस भाजून घेऊ. खसखस खूप लवकर भाजली जाते. हे बघा, छान मिक्स करत अर्ध्याच मिनिटात आपली खसखस भाजून झालेली आहे. आता आपण साधे जिरे आणि शाही जिरे घेऊ.
आता आपण हे छान मिक्स करत हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत हे जिरे भाजून घेऊयात. हे बघा, छान मिक्स करत जिरेसुद्धा भाजून घेतलेले आहेत. आता आपण बडीशेप भाजून घेऊ. हे बघा, या पद्धतीने मस्त मी बडीशेपसुद्धा हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेतलेली आहे. आता आपण काही खडे मसाले घेऊ. हे बघा, एकसारखं दिसणारे मसाले आधी आपण भाजून घेतलेले आहेत. लवंगा, काळे मिरे, त्रिफळा, नागकेशर छान मिक्स करत आपण हे खडे मसाले 2 मिनिटं भाजून घेऊ. मस्तच मसाल्याचा सुगंध पूर्ण घरात येत आहे. मस्तच. हे बघा, या पद्धतीने मी खडे मसाले भाजून घेतलेले आहेत. आता आपण मसाला इलायची आणि साधी इलायची दोन्ही इलायच्या भाजून घेऊयात. हे बघा, छान मिक्स करत 1 मिनटं मी इलायची भाजून घेतलेली आहे. आता आपण दगडफूल भाजून घेऊ. लक्षात ठेवा, सगळे मसाले भाजून घेताना गॅस मात्र स्लो ठेवा. स्लो गॅसवरच आपल्याला सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. छान मिक्स करत 1 मिनटं आपण दगडफूल भाजून घेतलेलं आहे. आता आपण तमालपत्र भाजून घेऊ. तमालपत्रसुद्धा छान मिक्स करत भाजून घेतलेलं आहे. हे बघा, मस्तच. आता आपण दालचिनी भाजून घेऊ. छान मिक्स करत फक्त 1 मिनिटच मी दालचिनी भाजून घेतलेली आहे. मस्तच. आता आपण सगळ्यात शेवटी धने भाजून घेणार आहोत. 300 ग्रॅम धने आहेत. आपल्याला धने स्लो गॅसवरच हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत धने चांगले खरपूस भाजून घेतलेले आहेत. हे बघा, एकसारखं छान मिक्स करत धने आपण मस्तच खमंग भाजून घेतलेले आहेत. आता धने आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. मस्त. आता मी इथे सुंठ थोडीशी ना फोडून घेतलेली आहे. हे बघा, आणि त्याचबरोबर हळकुंडसुद्धा थोडं आपण फोडून घेतलेलं आहे. छोटे छोटे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. याला भाजायची गरज नाही आहे, पण आपण फक्त हलकासं याला थोडंसं गरम करून घेणार आहोत. अर्धा मिनटं मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. मस्तच. आता आपण ना मस्त 1 किलो कांदा आहे हा उभ्या आकारात चिरून आपण उन्हामध्ये छान वाळून घेतलेला आहे. तो कांदा ना आपण स्लो गॅसवर कढईमध्ये छान मिक्स करत चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, एकसारखं मिक्स करत हा कांदा मी चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेत आहे. कांद्याचा पूर्णपणे कलर चेंज झाला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे.
कांदा आपला भाजत आहे, दुसरीकडे मी तवा घेतलेला आहे आणि तव्यावर थोड्याशा मिरच्या भाजून घेऊया. हे बघा, थोड्या थोड्या तव्यावरती मिरच्या घ्यायच्या आणि आपल्याला त्या छान मिक्स करत भाजून घ्यायच्या. मिरच्या भाजून घेताना सुद्धा गॅस आपल्याला मीडियम किंवा स्लोच ठेवायचा आहे, जास्त मोठा करायचा नाही. आता आपला कांदा भाजून झालेला आहे. त्याच कढईमध्ये मी मिरच्या घेत आहे. कढईमध्ये मिरच्या लवकर भाजल्या जातात आणि मिरच्या छान मिक्स करायला सुद्धा कढईमध्ये छान जमतात. हे बघा, कढईमध्ये ना मी थोड्या थोड्या मिरच्या घेत चांगल्या मिरच्या खमंग भाजून घेतलेल्या आहेत. हे बघा, मिरच्या भाजून घेताना घरामध्ये थोडाफार ठसका येऊ शकतो, तर तुम्ही तुमच्या तोंडाला रुमाल बांधू शकता मिरच्या भाजून घेताना. या पद्धतीने ना मी थोड्या थोड्या मिरच्या घेत चांगल्या मिरच्या खमंग भाजून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मिरच्या आपल्या इथे भाजून झालेल्या आहेत आणि सगळे खडे मसालेसुद्धा मी इथे भाजून घेतलेले आहेत. मस्तच. हे बघा, कांदा मी या प्रकारे भाजून घेतलेला आहे, पूर्ण कलर त्याचा चेंज झालेला आहे. आणि हे सुकं खोबरं, सर्व साहित्य आपण भाजून वेगवेगळ्या ताटामध्ये ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने आपल्याला सर्व साहित्य छान भाजून वेगवेगळ्या ताटामध्ये ठेवायचं आहे. हे बघा, आणि आता आपल्याला हे सर्व साहित्य वेगवेगळ्याच प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बांधून लगेच आपल्याला डंकामधून हे सर्व साहित्य कुटून आणायचं आहे. आता तुम्ही हे सर्व साहित्य डंकामधून जेव्हा कुटून आणताना त्यावेळेस ना तुम्हाला सोबत 200 ग्रॅम तेल घेऊन जायचं आहे. गोड तेल, खायचं तेल 200 ग्रॅम किंवा 300 ग्रॅम घेऊन गेलात तरी देखील चालेल. आता मी इथे ना 100 ग्रॅम काळं मीठ आणि 300 ग्रॅम खडं मीठ चाललेलं आहे सोबत. तर खडं मीठ मी जाताना घेऊन जाणार आहे, तर ते तुम्हाला दाखवण्यात आलेलं नाही. या पद्धतीने ना मी इथे मस्त मसाला 2 किलोचा मसाला मी डंकामधून कुटून आणलेला आहे. तुम्ही बघू शकता प्लास्टिकच्या पिशवीमध्ये मी सगळे मसाले बांधून घेऊन गेले होते आणि ते डंकामधून कुटून घेऊन आलेले आहे. हे बघा, आपला मसाला मस्तच झालेला आहे. कलरसुद्धा बघू शकता तुम्ही, मस्त आलेला आहे. जर मंडळी तुम्हाला ही रेसिपी आवडली ना तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशा साध्या सोप्या झणझणीत चमचमीत रेसिपीज असतात. या पद्धतीने आपला वर्षभर टिकणारा काळा मसाला बनवून तयार झालेला आहे. मस्तच. आता मसाला जास्तीत जास्त दिवस चांगला राहण्यासाठी, तो टिकण्यासाठी आपण तो काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवूया, म्हणजे तो वर्षभर आरामात टिकतो. या पद्धतीने मी काचेच्या भरणीमध्ये मसाला भरून ठेवत आहे आणि आपला मसाला चांगला वर्षभर टिकण्यासाठी त्याच्यामध्ये भरणीमध्ये आपण 2 हिंगाचे खडे ठेवणार आहोत. हिंगाचे खडे ठेवल्यावर मसाला आपला वर्षभरच काय 1.5 वर्ष ते 2 वर्ष आरामात टिकतो. हे बघा, मस्तच.
याच पद्धतीने मी राहिलेला मसालासुद्धा एका काचेच्या भरणीमध्ये भरून त्याच्यामध्ये हिंगाचे खडे ठेवणार आहे. मस्तच या पद्धतीने तुम्ही 2 किलोचा मसाला बनवू शकता. मस्तच आपला वर्षभर टिकणारा 2 किलोचा काळा मसाला बनवून तयार झालेला आहे. मंडळी, रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा. पुन्हा भेटू आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.